नमस्कार, युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. युवा शक्ती मंडळ नवेगावच्या वतीने आंतरराज्यीय पुरुष कबड्डी महासंग्राम नवेगाव चषक दोन हजार चोवीस दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्यातील गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुका अंतर्गत येणाऱ्या युवा शक्ती मंडळ नवेगावच्या वतीने आंतरराज्यीय पुरुष कबड्डी महासंग्राम नवेगाव चषक दोन हजार चोवीस उद्घाटन सुरेन्द्रभाऊ नायडू, जिल्हा अध्यक्ष शिवसेना व दीपप्रज्वलन अनिल सोनकनवरे, तालुका अध्यक्ष शिवसेना आमगाव व विशेष अतिथी तुकडोजी रहांगडाले, सामाजिक कार्यकर्ता व युवा शक्ती मंडळ नवेगाव व ग्रामस्थ व इतर यांच्या हस्ते पार पाडण्यात आले. युवा शक्ती मंडळ नवेगाव गावची ओळख कबड्डी विलेज म्हणून करण्यासाठी प्रयत्नशील आहे. या माध्यमातून राज्यस्तरीय, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे खेळाडू उदयास येतील. महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील अव्वल संघ सहभागी होणार आहेत. एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी तीन दिवस चालणाऱ्या कबड्डी चषक दोन हजार चोवीस स्पर्धेतील अंतिम विजेत्यांना माजी आमदार आमगाव देवरी विधानसभा संजय पुराम यांच्या हस्ते पारितोषिक वितरण केलं जाणार आहे. या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या संघाला एक्केचाळीस हजार रुपये, द्वितीय संघाला एकतीस हजार रुपये आणि तृतीय संघाला एकवीस हजार रुपये धनादेश दिला जाणार आहे. त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट चढाई खेळाडू, उत्कृष्ट पकड आणि मॅन ऑफ the day यांनाही सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे आयोजन राजकुमार प्रतापगडे आणि अनिल प्रतापगडे यांनी केले आहे. राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेतील सर्व सामने युवा आवाज लाईव्ह न्यूज यूट्यूब चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्याकरिता चॅनल सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. बातमीसाठी संपर्क तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.